नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 17 डिसेंबर 2024. आज संपूर्ण महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळतोय बाजारभाव पाहूयात आपल्या वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिल्या सुरुवातीला तुरीची आवक आलेली आहे अहमदपूरला. आवक आहे 25 क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळतोय 5300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6625 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7611 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली आहे 234 क्विंटलची. तुरीला कमीत कमी दर मिळाला 7111 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 8256 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 9400 रुपये. पुढील बाजार समिती आहे जामखेड, आवक आली आहे 139 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 8350 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8500 रुपये. पुढील तुरीला बाजार समिती आलेली आहे शेवगाव, आवक आलेली आहे 31 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8300 रुपये. पुढील बाजार समिती करमाळा, आवक आली आहे 1042 क्विंटलची. तुरीला कमीत कमी दर मिळाला 7500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 8300 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 8900 रुपये. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा, आवक आली आहे 1 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6500 रुपये, तर जास्तीचा दर सुद्धा 6500 रुपये.